नमस्कार, आपलं स्वागत आहे Gayatri Kitchenवरती. आज आपण बनवणार आहे उडीद वडे. एकदम सोपी पद्धत आहे. आता आपण उडीद वड्यांना काय काय लागतं ते बघा. आता आपण घेतलं आहे जिरं घेतलं आहे, लसूण घेतले आहे, 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, कोथिंबीर घेतली आहे. आता आपण ते सर्व बारीक वाटणार आहोत. आता अद्रक टाकलं, त्याच्यानंतर कोथिंबीरच्या काड्या घ्यायच्या, त्या पण टाकायच्या आणि त्याच्यानंतर 5-6 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, त्या पण मिक्सरच्या भांड्यात टाकायच्या. लसूण घ्यायचे 5-6 पाकळ्या आणि बडीशोप आणि जिरं हे दोघं घ्यायचे एक एक चमचा. आता आपण हे बारीक वाटून घेणार आहोत. बारीक छान वाटलं गेलं आहे बघा. आता आपण उडदाची डाळ 5-6 तास टाकली होती भिजवायला. चांगलं पाणी निथरून घ्यायचं आणि बारीक वाटून घ्यायचं. छान बारीक वाटायचं, पूर्ण पाणी निथरू द्यायचं, पाणी राहू नाही द्यायचं. आता आपण ते मस्त वाटून घेतलं बघा. जेवढं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ते पीठ फिरवलं ना बारीक, तेवढे छान मऊ येतात आपले वडे. आणि आता आपण हे उरलेली बी उडदाची डाळ ती पण आता आपण बारीक करून घेणार आहोत. आता आपण कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक, बडीशोपची पेस्ट केली होती, ते आता आपण उडीद वड्यामध्ये टाकून घेणार आहोत. आता हे टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडी हळद टाकू. हळद टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपण शेवटी मीठ टाकायचं. मीठ उशिरा टाकायचं, त्याच्याने पिठाला पाणी सुटत नाही. आता छान मिक्स करून घेणार आहोत आपण. छान पूर्ण मिक्स करायचं. उडदाचे वडे आहेत हे, छान लागतात. त्याच्यात सोडा वगैरे टाकायची काहीच गरज राहत नाही. आता चांगलं मस्त हे पूर्ण मिक्स करून घेणार आहोत आपण. आता पूर्ण छान मिक्स केल्यानंतर आता आपण त्याला साईडला ठेवून घेऊ. आता थोड्या वेळासाठी 10-1 मिनिटासाठी ठेवायचं, चांगलं पूर्ण मिक्स करायचं. आता आपण हे मिक्स झाल्यावर वडे कसे करायचे ती पण पद्धत पहा, एकदम सोपी पद्धत आहे. आता आपण तेल ठेवणार आहोत एका कढईत, तेल टाकून द्यायचं. त्याच्यानंतर आपण वडे कशा पद्धतीने करत आहोत ते नक्की बघा. कागदावर करायची गरज नाही, आपली चहाची चाळणी असते ना त्याच्यावरती करायचे. खूप छान येतात हे वडे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर तुम्हाला आवडले असतील तर मला कमेंटमध्ये सांगा की वडे कसे झाले आहेत. हे बघा किती छान वडा होत आहे.
त्याच्यात सोडा वगैरे काही टाकला नाही आहे. छान खुसखुशीत वडे होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा आणि खूप सोपी पद्धत आहे ही करायची. आपल्या चहाच्या चाळणीला थोडं तेल लावायचं आणि आपण हे काढलेलं वड्यांचं पीठ छान व्यवस्थित एका साईडने छान फिरवायचं, तेलाचा हात करायचा थोडा. बघा किती छान वाटत आहे आणि पटकनी तेलामध्ये पडतो हा वडा. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. हे बघा, दुसरा वडा साईडला करून घ्यायचा आणि हा वडा सोडून द्यायचा. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, खूप छान येतं आणि खुसखुशीत वडे होतात. याच्यासोबत कढी पण खूप छान लागते वड्यांसोबत, किंवा शेंगदाण्याची चटणी पण छान लागते. तुम्ही एकदा नक्की करा. हे बघा किती छान झाला आहे वडा आणि झटकीपट होणारे वस्तू आहे ही वड्याची. आता आपण हे वडे छान एक व्यवस्थित बारीक मीडियम गॅसवर तळायचे, फुल गॅसवर वडे तळायचे नाही. आपण आता सर्व वडे तळून घेणार आहोत.